पार्वते पते हर हर महादेव. शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज हे अत्यंत तल्लख, बुद्धिमान आणि इतकी कुशाल बुद्धिमत्ता होती त्यांची की त्यांची तोड कुठल्याही राजाशी होत नाही. अगदी छत्रपतींच्यापेक्षासुद्धा काखणभर जास्त म्हटलं तरी चालेल, बापसे बेटा सवाई असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेला लहान होते तर त्यांना प्रचंड संस्कृत भाषेचं वेड होतं आणि संस्कृत भाषेचं त्यांना वेड असल्यामुळं किंवा संस्कृत भाषेबद्दल इतकी त्यांची आवड होती की त्यांनी अगदी चार ग्रंथ संस्कृत भाषेतले लिहिलेले आहेत संभाजी महाराजांनी. त्यानंतर त्यांना मलखांब, घोड्यावरच्या कसरती करायला खूप आवडायचं आणि कुस्ती, दांडपट्टा हे सुद्धा खेळ ते इतके छान पद्धतीनं खेळायचे. त्यांना घोड्यावरती नियंत्रण कसं मिळवायचं, इतका शिवाजी महाराजांचा घोडा वेगवान होता, पण संभाजी महाराजांचा घोडासुद्धा इतका वेगवान होता. पण त्या घोड्याला आपण बघतो अलीकडच्या आलिशान ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना अर्जंट ब्रेक रेसच्या गाडीला कसा मारायचा आणि गाडी पाठीमागं कशी वळवायची, त्याच पद्धतीचं स्वतःचं डोकं चालवून ह्या राजानं घोड्यावरती इतकं नियंत्रण मिळवलं होतं की कितीही वेगवान घोडा असला तरी जागची जाग्यावर थांबवायचा तो घोडा आणि एकशे ऐंशी अंशाच्या कोनामध्ये तो वळला पाहिजे, म्हणजे पाठीमागंसुद्धा तो घोडा वळला जायचा. एवढं त्यांनी त्या घोड्यावरती सुद्धा कमान ठेवलेलं होतं, म्हणजे त्याला तशी त्यांनी शिकवण दिली होती. आणि हेच छत्रपती म्हणजे संभाजी महाराज एकदा तंजावरला गेले होते आणि तंजावरमध्ये गेल्यावरती तिथं मूगडाळ उपलब्ध नव्हती, तिथं तूरडाळ आणि ह्यांना वरण आवडायचं. मग त्यांनी काय केलं, तिथल्या स्वयंपाकाला म्हणजे त्याला खानसाम्यानंच काहीतरी म्हणतात ते इतिहास काळातल्या ह्यांना, त्याला ते जाऊन भेटले, स्वतः त्या स्वयंपाकच्या घरात तिथं गेले आणि म्हणाले, हे बघ ते डाळ आणि चिंच एकत्र कर, तुरीची डाळ आणि एक सार बनव. आणि ते इतकं सुंदर लागलं की त्यांनीच नाव देऊन टाकलं संभाजी महाराजांनी त्याला, म्हटले ह्याला आता संभार म्हणायचं, सांबर आपण जे खातो इडली बरोबर, त्यामुळे इडली खाताना संभाजी महाराजांची आठवण नक्की ठेवा.
आणि असे संभाजी महाराज इतकं पोलादासारखं कणखर शरीर लाभलेलं होतं, लवचिकता, जबरदस्त लवचिकता होती, भाऊ इतके पोलादासारखे, आणि त्यांचा मेंदूसुद्धा त्याच पद्धतीचा होता महाराजांचा, अगदी पोलादी विचार पेलणारा. पण गंमत काय झाली बघा, त्यांचं जे शरीर होतं हे पोलादी होतं, पण शरीरामध्ये जे हृदय होतं ते मखमलीसारखं सुगंधी होतं, कारण त्यामध्ये त्यांना काव्य खूप आवडायचं. ते काव्य त्या हृदयामध्ये ते त्यांनी साठवून ठेवलेलं होतं. काव्य त्यांना खूप होतं, कवी कलश म्हणून त्यांच्या बरोबर नेहमी असायचा. आता ज्यावेळेला आग्र्याला संभाजी महाराजांना आणि शिवरायांना अटक केली होती त्यावेळेला ह्या पोरग्याचं म्हणजे छत्रपतींचं, धाकल्या छत्रपतींचं कौतुक बघून किंवा त्यांची शरीरयष्टी बघून औरंगजेबसुद्धा त्याच्या प्रेमात पडला होता आणि निर्भीड होते, त्याच्यासमोरसुद्धा घाबरले नाहीत बोलायला. आणि औरंगाबादचं हृदयसुद्धा त्यावेळेला एकदम मऊ झालं आणि त्यांनी मोत्याचा कंटा संभाजीराजांना, इतका छान आहे मुलगा हा शिवबाचा, म्हणून मोत्याचा कंटा काढून दिलेला होता. म्हणजे औरंगजेबाचं मनसुद्धा त्यांनी त्यावेळेला जिंकलं होतं. असे संभाजी महाराज होते. आता दिलेर खान माहिती आहे आपल्याला सगळ्यांना इतिहासातला. तो दिलेर खान, संभाजी महाराजांचं वय त्यावेळेला चौदा वर्षाचं होतं. आता चौदाव्या वर्षी दिलेर खानची आणि संभाजीराजेंची समोरासमोर लढाई झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या लढाया संभाजी महाराजांनी केल्या त्या बहुतांश लढाईमध्ये किंवा ते पुढं असायचे, ते कुठल्याच लढाईमध्ये पाठीमागं किंवा नंतर हे असं नाही, समोरासमोर त्यांना ते लढाई आवडायच्याच करायला. आणि समोरासमोर दिलेर खानबरोबर सुद्धा लढले आणि असा दणदणीत पराभव झाला पहिलाच दिलेर खानचा, तो अगदी पळ सुटला. आणि सगळीकडेच मग अधिकच हे झालं की हा पण पोरगा आता शेर का बच्चा छावा आहे, आता हा काय आपल्याला ऐकायचा दिसत नाही, असं त्यावेळेला दिलेर खानच्या युद्धानंतर सगळे धाबे दणाणले सगळ्यांचे, पायाखालची जमीन आपण म्हणतो ना वाळू सरकली आणि सगळे पेचात पडले. आता हे काय अवघड होते. आणि मग ज्यावेळेला गादीवर बसले होते संभाजी महाराज त्यावेळेला त्यांचं तेवीस वर्षाचं वय होतं. पण इतकी संकट वाढली होती, प्रचंड संकटांना त्यांना तोंड द्यावं लागायचं. पण जगातला सगळ्यात ताकदवान बादशाह, मुत्सद्दी, बुद्धीनं अगदी तल्लक बुद्धीचा, त्याचं सैन्य तीस लाख आणि हे तीस लाखाचं सैन्य घेऊन दख्खनमध्ये ह्यांच्या सतत मागं लागलेला होता संभाजीराजेंचा राजांच्या. पण संभाजी राजांनी आपलं सुवासीन कसं आपलं कंकण जपते काचेचं, त्याला तडासुद्धा जाऊ देत नाही. नऊ वर्षात स्वराज्याचा एक ढपलासुद्धा निघून दिला नव्हता. ह्या शूर वाघानं, ह्या वीरानं इतकं जपलं होतं जीवाच्या पलीकडं स्वराज्य की अगदी पळता भुई थोडी करून टाकली होती शत्रूंची. आणि हे औरंगजेब इतका म्हणजे भरपूर तो सुद्धा ताकदवान, म्हणजे तो इतका ताकदवान होता की औरंगजेबाने विजापूर असेल किंवा गोवळकोंडे पत्त्याच्या बंगल्यासारखं पाडलं होतं सगळं. आणि त्याला शह देणारं कमी फौज आहे, घोडे कमी, सगळं साहित्य कमी, यांना म्हणजे फेस करणारा किंवा समोर लढणारा हा संभाजी. म्हणजे बघा किती ताकद असेल संभाजी महाराजांच्याकडं, ह्याच्यावरनं अंदाज येतो आपल्याला. भारताच्या इतिहासामध्ये किती लढाया झाल्या आपल्याला माहिती आहे. तर सोळाशे ऐंशी ती सोळाशे एकोणनव्वदमध्ये सगळ्यात जास्त लढाया ह्या संभाजी राजांच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या आहेत. भारतातलं रेकॉर्ड आहे हे. आणि ह्या प्रत्येक लढाईमध्ये माझा हा राजा आघाडीवर असायचा, पाठीमागे कधी राहिला नाही. काही किरकोळ लढाईमध्ये गेले नसतील. आणि विशेष म्हणजे ह्या लढाया झाल्या, काही निसटता पराभव झाला, पण आपण म्हणतो ना दणदणीत पराभव, असा एकाही लढाईत महाराजांचा झालेला नव्हता संभाजीराजांचा. असे ते लढाईचं किती कौशल्य, की काय त्यांचं डोकं होतं देव जाणे. त्यानंतर संशोधक वृत्ती होती, नुसते ल लढाईमध्येच प्रवीण होते, संशोधक वृत्ती होती, कल्पकता जबरदस्त होती. जैविक म म्हणजे जैविकता कसं जपायचं, वेगवेगळं तंत्रज्ञान, पाण्यावर चालणाऱ्या तोफा, कर्नाटकवाल्यांनी एक तीक्ष्ण बाण तयार केले होते आणि मग त्या तीक्ष्ण बाणांना सामोरं कसं जायचं, त्यावेळेला मग जनावरांची कातडी काढायची आणि त्याला तेल लावून बुलेट प्रूफ जॅकेट संभाजीराजांनी तयार केलं होतं सैन्यांना. जणू काही तो बुलेट प्रूफचा जनकच म्हणायला लागेल आता, असं त्यावेळेची कल्पकता म्हणजे त्यावेळीची बुद्धिमत्ता कशी असेल बघा. आणि काही वेळेला तर जैविक आपण म्हणतो ते त्या पद्धतीनं मेलेली जनावरंसुद्धा शत्रूच्या पाण्यात टाकून, म्हणजे नदीमध्ये जिथं शत्रूचं तळ असेल तिथं चाळीस चाळीस हजार सैन्य संभाजींनी युद्ध न करता मारलेलं आहे डोकं लावून. अशा पद्धतीनं एकदा औरंगजेबाचा मुलगा शाहिजदा आलम हा महाराजांच्या त्याचं त्याला पराभव केला होता. त्याचं चाळीस हजार सैन्य महाराजांनी मारलं होतं, पण त्याला पळवून लावला होता. म्हणजे कसा बसा जीभ बाहेर काढून पळत होता आणि तो नेमका निष्ठून जाण्यात निपुण ठरला आणि तो औरंगजेबाकडे गेला. त्यावेळेला त्याला नव्वद हजाराचं गिफ्ट दिलतं, कारण शिवा के छावा से ये जीवित रहा मेरा बेटा, म्हणजे ह्या छावाच्या तोंडातनं आला. म्हणजे इतकी मुघलांना दहशत निर्माण झाली होती की हे होता छावा काय करतोय आणि काय नाही, आणि ह्याच्या पुढे एकदा जायचं म्हणजे ती ते तरुण सगळे मुघलांचे घाबरले होते आणि त्यांची दहशत कमी करायसाठी फार मोठं गिफ्ट त्याला, तोफा आपण म्हणूया, मोहरा आहे ते देऊन म्हणजे त्याचं कौतुक केलं होतं की संभाजीच्या हातातून सुटून आला. आपण म्हणतो ना अमके तमक्याने हे केलं, संभाजींच्या हातातून मी सुटून आलो. शिवरायांनी ज्यावेळेला सुरत लुटली त्यावेळेला दीड एक कोटीचं साहित्य शिवरायांनी हे केलं होतं, म्हणजे लुटलं होतं. पण बुऱ्हाणपूर ज्यावेळेला संभाजीराजांनी लुटलं जवळजवळ दोन कोटी, आणि त्यानंतर तिथं एक आंतरराष्ट्रीय कीर्तीची बाजारपेठ होती, ती केंद्र होतं ते, आणि त्याच्यात जे साहित्य आणलं कोट्यानकोटी वेगळेच रुपये, आणि हे साहित्य आणताना काही साहित्य रस्त्यात पडलं तर मराठ्यांचं ते साहित्य आहे म्हणून मोगल चार पाच महिने ते रस्त्यावर पडलं होतं. काही काही न आणता आलेलं लाख लाख मोलाचं साहित्य, त्यालासुद्धा हिंमत झाली नाही त्यांची हात लावण्याची, तसंच पडून होतं ते साहित्य रस्त्यावरती. आणि नंतर मग संभाजीराजांनी एलिफंटा एक बेट विकत घेतलं एका अरब राजाकडून, आणि सिद्धी आणि इंग्रजाची जी युती झाली होती ती युती तोडण्यात त्यांना फार मोठं त्यावेळेला यश आलं होतं. एक वकील पाठवला अरबला, भेटतच नव्हतं. मग त्यावेळेलासुद्धा घरावर काहीतरी आहे एलिफंटा असं बेट त्यांनी विकत घेतलं. आणि संभाजीराजे ज्यावेळेला बुऱ्हाणपूरवरनं हे सगळं लुटून येत होते त्यावेळेला पाच जणांना एका गुप्तहेरांना असे जबरदस्त तयार करून पाठवलं होतं, म्हणजे गुपचूप हल्ला करायसाठी. आणि नेमके त्या रस्त्यावरती आपली देवी आहे सप्तशृंगी देवी, गडावरती राजांना इच्छा झाली देवीची, आता एवढं मोठं यश संपादन केले, देवीच्या पाया पडायला गेले आणि ते अचानक संभाजीराजांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. एकट्याने संभाजीराजांनी त्या पाच जणांना कंठस्नान घातलं आणि त्यांचे अंगरक्षक संभाजी महाराजांचे लांबच होते, कारण हे घाळ होते, ह्यांना माहीत नव्हतं की हा हल्ला होईल, आणि लांबच होते. अंगरक्षक यायच्या आत पाच जणांना मदसनी पाठवलं होतं एकट्या संभाजीनी. ते किती ताकदवार होते हे ह्याच्यावरून लक्षात येते. एकटा माणूस अचानक झालेला हल्ला पाच जणांचा सुद्धा, आता ते पण काय हलके नव्हते, त्यांना तिथल्या तिथंच गाडून टाकलं संभाजीने. दुष्काळ पडला होता संभाजींच्या राज्यात. शेतकरी माझा राजा असं म्हणायचे ते. माझ्यानंतर राजा माझा शेतकरी. बांधावर जाऊन शेतकऱ्यांची विचारपूस करायची, शेतकऱ्यांच्या योजना राबवल्या, सेतू बांधले की बाबा काय करून कसं करून तरी हा दुष्काळ निवारण झालं पाहिजे. ज्यावेळेला युद्ध असायचं, युद्धामध्ये काही जमिनीतली पिकं जायची, त्याचंसुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना लगेच दिली जायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेला ह्या संभाजी राजांचं शेवटचं फार वाईट झाला, तो शेवट आपण आता ह्या पिक्चरमध्ये आपण बघितला. आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला अतिशय भयंकर वाईट, म्हणजे हे घडाय नाही पाहिजे होतं असं त्यांच्याकडे एक सहन करण्याची ताकद किती असते माणसाकडं. ज्यावेळेला त्यांचे डोळे काढले, त्यांचं जीभ काढली, कान तोडले, अगदी बोटांचे बोटं तोडली, तरीसुद्धा हा माझा राजा डगमगला नाही. कवी कलश बरोबर होता. आणि इकडं सगळं छिन्न विछिन्न ह्यांची शरीरं केल्यात आणि रात्रभर हे दोघं कविता करत बसले होते. औरंगाबादची कबर कशी खोदायची, आता यानंतरचं आपलं स्वराज्य कसं असेल, आपलं स्वराज्य कधी जाणार नाही लयाला, अशा पद्धतीच्या काव्य रचना चालल्या होत्या. औरंगजेबाला कळलं की हे काय आहे, ही शिवा की कैसी औलाद है, क्या आहे हे, हा कसा हा आहे असा की एवढं वेदना दिल्या तरी मी शेवटी हा शरणागती पत्करत नाही, पण ज्या शरणागती पत्करेल म्हणून औरंगजेबाचे कान अगदी आसुसलेले होते. हे जे संभाजीराजांचे तुकडे करून शरीर त्यांचं बाहेर काढलं, हे शरीराचे तुकडे होते. आमचं हिंदवी स्वराज्याचे तुकडे कोणी करू शकणार नाही. त्या तुकड्यातून सुद्धा माझा हिंदवी स्वराज्य हे माझी स्त्रींची इच्छा आहे आणि ते टिकलं पाहिजे. आणि हे आमचं हिंदूचं सिंहासन आहे, ह्याला कुणीही हात लावू शकत नाही. कारण माझं हृदय शाबूत राहिलं होतं, त्या हृदयामध्ये हिंदूचं सिंहासन मी जपून ठेवलं होतं. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.